सध्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आणि पावसामुळे कमी सूर्यप्रकाश तसेच जमिनीत पाणी साचून राहत आहे. वातावरणातील बदलामुळे वाढलेले तापमान, दिवस आणि रात्रीच्या तापमानातील तफावत, पावसाचा खंड या सर्व घटकांचा कापसाच्या वाढीवर विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे झाडांमध्ये अन्न घटक कमी प्रमाणात तयार होतात. त्यामुळे अन्न घटकांचं वहन पाते, फुले, बोंडे यापर्यंत होण्यात अडथळे येतात. त्यामुळे कपाशीमध्ये पातेगळ होते. कापसातील पातेगळ होण्याची नेमके काय कारणे आहेत याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. कपाशीत होणारी पातेगळ कोणत्या कारणांमुळे होते हे आधी जाणून घेणं गरजेचं आहे, कारण त्या कारणांच्या आधारावर आपल्याला पातेगळीवर उपाय करता येतो. अन्नद्रव्यांचा अपुरा पुरवठा, अजैविक ताण तसंच किडीच्या प्रादुर्भावामुळे झाडातील इथिलीनची निर्मिती वाढते. इथिलीनमुळे पात्यांच्या देठाजवळील पेशी कमकुवत होतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पातेगळ होते. पाते तयार करण्यासाठी झाडाला पानांच्या तुलनेने जास्त ऊर्जा लागते, त्यामुळे झाडाला ऊर्जेची आणि अन्नद्रव्यांची कमतरता भासते, त्यामुळे ही कपाशीमध्ये पातेगळ होते. पातेगळ होण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे वातावरणातील बदल. जर पावसाचा मोठा खंड पडला आणि त्यानंतर अचानक मोठा पाऊस झाला तर नैसर्गिक पातेगळ मोठ्या प्रमाणात होते. गळणारे पाते शक्यतो एकाच अवस्थेतील असल्यास अशी पातेगळ ही नैसर्गिक कारणांमुळे झाले असं समजावं. तसंच ही पातेगळ आपल्याला संपूर्ण शेतात झालेली दिसते. या उलट कीड रोगांमुळे जेव्हा पातेगळ होते तेव्हा पडलेली पाते वेगवेगळ्या अवस्थेतील असतात. पातेगळ शेतातील विशिष्ट भागात असू शकते. उदाहरण द्यायचं झालं तर ज्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव जास्त असतो त्या ठिकाणी जास्त, तर ज्या ठिकाणी कमी प्रादुर्भाव असतो त्या ठिकाणी कमी पातेगळ झालेली दिसते. पात्यांच्या खालील भागांमध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं. अनेक किडी तेथे डंख मारतात आणि त्यामुळे पातेगळ होते. त्यामुळे अशा पात्यांचं निरीक्षण केलं तर आपल्याला या पात्यांचा खालच्या भागात किडींचा डंख दिसून येतो. आता पाहूयात अतिघन कपाशी लागवड पद्धतीमध्ये होणाऱ्या पातेगळीची माहिती. जगभरात कपाशीची वेगवेगळ्या अंतरावर लागवड केली जाते. सध्या काही शेतकरी सघन पद्धतीनं कपाशीची लागवड करत आहेत. कपाशीची लागवड कमी अंतरावर करून प्रति हेक्टरी झाडांची संख्या वाढवून जास्त उत्पादन घेणं हा सघन पद्धतीचा मूळ उद्देश आहे. जेव्हा आपण 120 बाय 60 सेंटीमीटर अंतरावर कपाशीची लागवड करतो तेव्हा प्रति हेक्टरी झाडांची संख्या 14,000 पर्यंत असते. पण जर कपाशीची लागवड 90 बाय 15 सेंटीमीटर अंतरावर केली असेल तर प्रति हेक्टरी झाडांची संख्या 74,000 पर्यंत वाढते. या वाढलेल्या झाडांच्या संख्येमुळे उत्पादनात मोठी वाढ होते. पण त्यासाठी योग्य लागवडीचं अंतर, त्या अंतराला अनुरूप वाणांची निवड, पिकांची वाढ नियंत्रित ठेवण्यासाठी वाढ व्यवस्थापन आणि वाढलेल्या झाडांच्या संख्येसाठी पुरेसा अन्नद्रव्यांचा पुरवठा या गोष्टींचं काटेकोर नियोजन करावं लागतं.
पिकांच्या वाढीच्या प्रमाणात पात्यांची किंवा बोंडांची संख्या जास्त झाल्यास अन्नासाठी स्पर्धा निर्माण होते. गरजेप्रमाणे अन्नद्रव्याचा पुरवठा न झाल्यास पाते आणि बोंडांची गळ होते. त्यामुळे कपाशीची वाढ व्यवस्थापन करणं अतिशय आवश्यक आहे. भरपूर वेळा कमी अंतरावर लागवड केलेल्या कपाशीमध्ये खूप दाटी होते. त्यामुळे झाडांमार्फत प्रकाश संश्लेषणाची क्रिया योग्य प्रकारे होऊ शकत नाही. त्यामुळे अन्नद्रव्य कमी पडून पातेगळ होते. त्यामुळे आपण निवड केलेल्या लागवडीच्या अंतराला अनुकूल वाणांची निवड करणं तसंच कपाशीची वाढ व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे. कपाशीची जर जास्त वाढ झाली असेल तर मॅपिकॅट क्लोराईड हे वाढ नियंत्रक 1.2 मिली या प्रमाणात घेऊन 1 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे. एक फवारणी 50 दिवसांनी आणि दुसरी फवारणी ही 65 दिवसांनी करायची आहे. त्यामुळे कपाशीची कायिक वाढ कमी राहते आणि उपलब्ध अन्नद्रव्याचा वापर पाते, फुले व बोंडे वाढीसाठी होतो. कपाशीतील पातेगळ कमी होण्यासाठी कोणते उपाय करायचे याविषयीची माहिती आपण पुढील भागात पाहूयात. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.